श्री स्वामी समर्थ. काय केल्यावर काय होते, चला तर आज आपण बघूया. एक, गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. नंबर दोन, रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची कमतरता भासेल. तीन, तव्यावर मिठाचा प्रयोग कराल तर धनसंपत्ती वाढेल. नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी वस्तूचे काही नियम नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असतो असलेल्या बदलांशी असतो. जर तुमच्या वास्तुशास्त्रावर विश्वास बसत असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरात ही वस्तू वास्तूचे नियम पाळावेत, कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघर असते. म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणतीही निष्काळजीपणा करू नये. स्वयंपाक कर घरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर जर नीटनेटके आणि स्वच्छ सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाहीत. स्वयंपाकासाठी ला वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंची वस्तूंशी स्वत वस्तूचा संबंध असतो. तवा हा असाच एक उपकरण आहे. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा नम्र तवा समृद्धी, यश आणि पैसा यांच्याशी जोडलेला आहे. बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील जहा जहाल देताना तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा व सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो, हेही तितकाच खरं आहे. स्वयंपाक करताना, कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. जसे अन्न तसे मन म्हटले जाते, म्हणून स्वयंपाकघरात वास्तूचे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरले जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर तुमच्या बाबतीत अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकते. त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये तवा कशा प्रपा प्रमाणे वापरावा हे जाणून घेऊया. नंबर एक, घरात खराब तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर त्या घरातील प्रमुखांसाठी सर्वात हानिकारक ठरते. घरातील प्रमुख व्यक्तींना कोणत्याही कार्यात यश येत नाही, सतत हाती निराशा लागते. दोन, जळालेला तवा कधीही वापरू नका. रोटी भाजताना भाकरी जळते, जळ तवा जळत असेल तर वापरू नका. असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान करा करावे लागू शकते. जळलेला तवा नशीब खराब करू शकतो आणि सुखी स वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतो. थेट त्यातून थेट खाऊ नका. तव्यावरून चपाती कधीही खाऊ नका, कारण त्यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो. भाकरी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतर खा. नंबर तीन, तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांची नशीब बिघडू शकते आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर तुम्हा सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. नंबर चार, रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि आणि यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते. नंबर पाच, जेवण झाल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्वजण जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाक केल्यानंतर नेहमी तवा नेहमी स्वच्छ केला पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच स्वच्छ न करता थोडं थंड झाल्यावर स्वच्छ करावा असेही मानले जाते. ते अधिक स चांगले साफ करण्यास मदत होते. तव्यावर लिंबाच्या रसात थोडे मीठ टाकून घ्या. तवा भिजवत ठेवा. प्रत्येक वेळी तुम्ही ते कराल तेव्हा ते नवीनसारखे तवा होईल. तसेच ज्यो ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू सुधारतो. खालील चुका तव्याच्या बाबतीत करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्यानं पुसून कधीही त्याच तव्यात भाकरी शिजवू नये. असं केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकते. यामुळे स्वयंपाकघरातील नकारात्मक ऊर्जा तयार होते. नंबर एक, तीक्ष्ण व वस्तूंनी तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणतीही धारदार वस्तूने घासू नका, यामुळे माता क्रोधित होतात. तवा जाळला तर हलक्या हाताने ते स्वच्छ करा. तेव्हा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात. नंबर दोन, गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की हे पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात. त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकणे हानिकारक असू शकते. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो. या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांवर, आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. तीन, तवा कधीही उघड्यावर ठेवू नये. वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेला तवा तुमच्या कुटुंबातील सदस्याशिवाय तर कोणालाही दिसणार नाही याची खात्री खात्री करून घेण्याचा प्रयत्न करा. तव्यावर मिठाचा उपयोग करा. समाजाचा मा तुमचा मान कमी होत असेल तर तेव्हा तुम्हाला कधी मोठा समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे तव्याकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर भाकरी बनवताना त्याआधी मीठ शिंपडा, त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभावित नाही, त्याने घरात सुख समृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यासाठी पहिली भाकरी गाईसाठी काढावी, त्यामुळे घरात दरिद्रता राहत नाही आणि सुख शांती नांदते. तसेच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर दोन चमचे कच्चे दूध किंवा शिंपडू शकता, त्यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या वास्त घरामध्ये राहते आणि माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा दोघेही प्रसन्न होतात. तसेच अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतात. चार, बरेच लोक तवा उलटा ठेवतात, त्यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नये, तो नेहमी सरळच ठेवावा. नंबर पाच, खरं तर तव्यात संबंध तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे. त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास ग्रह राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा. तवा नेहमी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा ठेव करू नये. आता सहा, तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडे मीठ टाकावे. असं केल्याने घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नये. याचा वापर पूर्ण झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करून ठेवावा, नाहीतर घरात दारिद्रता येते. सात, तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये असे मानले जाते. तव्यावर शिजवून झाल्यावर अन्न शिजवून झाल्यावर शेल्फवर किंवा रॅक जवळ कुठेतरी बाजूला ठेवा आणि थंड होऊ द्या. रिकामा तवा गॅसवर म्हणजे तुमच्या घरातील संपत्ती बिघडवणे बिघडवणे, कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते की असं म्हटलं जातं. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. पण तुम्ही रोज अशा गोष्टी करू नका करू शकता, त्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. माता लक्ष्मीची धनाची देवी म्हणून पूजा केली जाते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते असे मानले जाते. अशा स्थितीत काही कामे सांगणार आहोत जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवू शकता. आपल्याकडे भरपूर पैसा यावा सर्वांना वाटते. आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांसारखे लोकांमध्ये असावे सर्वांना वाटते. त्यासाठी सर्वांचे त्याच्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश भेटत नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरीही त्यांना पैसे भरपूर मिळतात व खूप श्रीमंत होतात, परंतु काही व्यक्ती असतात त्यांना कितीही कष्ट केले तरी, भरपूर मेहनत घेतली तरी त्यांची परिस्थिती सुधारण्यासाठी नाव घेत नाही. तुळशीलाही माता लक्ष्मीच्या संबंधित मानले जाते. अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. यामुळे साधकाला पैशाच्या समस्येला सामोरे जावे लागत नाही. कारण या दिवशी उपवास ठेवा. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास करणे खूपच शुभ मानले जाते. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो, म्हणून शुक्रवारचे व्रत वैभवलक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. तसेच हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच हे काम संध्याकाळी करा. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी. यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. नंतर हे काम एक रोज करा. देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते. अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मीचा वास करत नाही. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात नेहमी स्वच्छता ठेवा. आणि तर मित्रांनो, तव्यातील वास्तव वास्तूचे हे नियम काही पाळण्यासाठी खूप शुभ राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनवर क्लिक करा व धन्यवाद. आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि आम्हाला आमच्या चॅनलला प्रोत्साहन द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.